नमस्कार, आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. हिंगोली जिल्ह्यातील खून प्रकरणातील पीडितांचे न्याय देऊन सहाय्यक आयुक्त डि.वाय.एस.पी यांच्यावर ॲट्रोसिटी नुसार गुन्हा दाखल करा. एन डी एम जे संघटनेची अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे मागणी. हिंगोली जिल्ह्यामध्ये अठरापेक्षा जास्त खून झालेले असून प्रत्येक कुटुंबाचे पुनर्वसन करण्यासाठी व आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी सर्वच खून प्रकरणात विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्यात यावी व हिंगोली जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त व उपविभागीय पोलीस अधिकारी हे ॲट्रोसिटी कायद्याची अंमलबजावणी करत नसून कर्तव्यात कसूर करत असल्याने त्यांच्यावर ॲट्रोसिटी ॲक्टच्या कलम चार प्रमाणे गुन्हे नोंद करण्यासह अत्याचारग्रस्तांच्या अनेक मागण्या घेऊन National Dalit Movement for Justice संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पीडित कुटुंबांना सोबत घेऊन राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धम्मपाल मेश्राम यांची भेट घेऊन कार्यवाही करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी एन डी एम जे संघटनेचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष जगदीप वसंतराव दीपके, जिल्हा सचिव दलित दीपके, विधी सल्लागार ॲडव्होकेट प्रबुद्ध तपासे, नागसेन नागरे वसमत तालुकाध्यक्ष सागरभाऊ दीपके, मयत तलाठी संतोष पवार यांच्या पत्नी सुप्रिया पवार, मयत गौतम नरवाडे यांचा मुलगा सिद्धोधन नरवाडे, यशवंत ढेबरे, दीपक फोले इत्यादी उपस्थित होते. यावेळी कार्यवाही न झाल्यास न्यायालयात धाव घेणार असल्याचे जगदीप वसंतराव दीपके यांनी सांगितले.
आमच्या ज्या मराठा बांधवांच्या आत्महत्या झाल्या, शासनानं तात्काळ दखल घेऊन वीस लाखाची मदत प्रत्येक कुटुंबाला जाहीर केली. परंतु आमच्या कायद्यामध्ये तरतूद असताना, संविधानामध्ये असताना, विविध शासन निर्णय असताना, परिपत्रक असताना, सगळ्या तरतुदी आम्ही यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या असताना अद्यापर्यंत आमच्या पीडित कुटुंबाचं पुनर्वसन केलेलं नाही. तुम्हाला सांगतो, आज आपण ॲट्रॉसिटीचा कन्व्हिक्शन रेट जर पाहिला तर अत्यंत नगण्य आहे, कमी आहे. परंतु या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये दोषसिद्धीचं प्रमाण वाढावं यासाठी आम्ही गेल्या पाच वर्षापासून विशेष सरकारी वकिलाच्या नियुक्त्या या गुन्ह्यांमध्ये झाल्या पाहिजे यासाठी पाठपुरावा करतोय. परंतु अद्यापपर्यंत एकाही खून प्रकरणात विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती झाली नाही. इतर जिल्ह्यातल्या आमच्याकडे ऑर्डर आहेत, उपविभागीय अधिकाऱ्यांनी विशेष सरकारी वकिलाच्या नियुक्त्या केलेल्या आहेत, परंतु या हिंगोली जिल्ह्यातच विधी व न्याय विभागाकडे विशेष सरकारी वकिलाच्या नियुक्तीची फाईल जाते आणि तिथे वर्षानुवर्ष धूळ खात पडते आणि त्यामुळे गुन्ह्यामध्ये कन्व्हिक्शन येत नाही, शिक्षा होत नाही आणि त्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्टचा कन्व्हिक्शन रेट कमी होत आहे. या ठिकाणी जे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत दाखल गुन्हे आहेत, या गुन्ह्यांचा तपास ॲट्रॉसिटी ऍक्टच्या नियम सात प्रमाणे पोलीस उपाधीक्षक दर्जापेक्षा कमी नसेल अशा अधिकाऱ्यांना करता येत नाही अशी तरतूद आहे. ही तरतूद असताना देखील या हिंगोली जिल्ह्यामध्ये जे डी वाय एस पी आहेत राजकुमार केंद्रे, हे त्यांच्या कार्यालयातील जे वाचक आहेत मगन पवार असतील, इतर ठिकाणी पी एस आय असतील, त्यांच्या मार्फतीने घटनास्थळासारखा महत्त्वाचा तपासाचा भाग वाचकाच्या मार्फतीने करत आहेत. जर असं होत असेल तर कसा काय या गुन्ह्यामध्ये कन्व्हिक्शन रेट वाढणार? ही अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याच्या कलम चार प्रमाणे राजकुमार केंद्रे डी वाय एस पी यांनी कर्तव्यात कसूर केलेला आहे, म्हणून त्यांच्यावरती कलम चार प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात यावेत ही एक आमची महत्त्वाची मागणी होती. या ठिकाणी आम्हाला जे आयोगाचे उपाध्यक्ष आहेत त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे जे आमचं सत्तेचाळीस मुद्द्याचं निवेदन आहे यावरती सुनावणी घेऊन सर्व संबंधितांना सूचना देऊन या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी हिंगोली जिल्ह्यात होईल असे आश्वासन आम्हाला आयोगाने दिलेले आहे.
कॉपी आहे का?
प्रकरण आहे त्याच्यामध्ये विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती व्हावी म्हणून आपण डिमांड केलेली होती. जे पवार आहेत तलाठी कर्तव्यावर होते, त्यांची हत्या झाली, त्यांच्या पत्नी आहेत सोबत तिथं. त्या एकाही खून प्रकरणात विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती होत नाही. पुनर्वसनाच्या संदर्भात बोललं तर सहाय्यक आयुक्त म्हणतात की आम्हाला अर्ज म्हणजे पीडित कुटुंबाकडून अर्ज प्राप्त हो आहे.
ॲट्रॉसिटी दाखल आहे. गुट्टे मॅडम आहेत त्या? गुट्टे मॅडमना बोलवा जरा.